हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता तुम्ही सकाळ सकाळचा हा म्हणजे आजचं मी रुटीन शेअर करते तुमच्याशी. पूर्ण असं शूट घेता येते की नाही मला माहीत नाही आहे, कारण प्रत्येक वेळेला प्रत्येक शूट प्रत्येक वेळेला हे करावं लागतं ना मोबाईल हे. पण बघू जसं जमेल तसं मी आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करते. तर सकाळ सकाळचं बघा चहा वगैरे झाले, सगळे फडात गेलेले. मग झाड वगैरे मारून घेतलं. आधी मुलं पण उठलेले बाहेर, म्हणजे शेकोटी करून ते शेकत होते. आणि सकाळ सकाळचा आळस केला की नाही कामं होत नाहीत, आणि जेवढी कामं आपण सकाळ सकाळच करतो ना तेवढी लवकर कामं होतात. म्हणून सकाळ सकाळचं माझं चाललं होतं आणि फडात जायचं होतं मला, म्हणून मी भराभर आपल्या वरणाची आमटी वरणा शिजवून घेतला बाहेर चुलीवरच आणि वरणाची आमटी केली. आणि मी काल भाज्या घेतल्या होत्या, त्या भाज्या तर तुम्हाला सांगितलंच नाही, बघितलंच आहे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये भाज्या घेतलेल्या. आणि त्या भाज्यांचं म्हणजे आमटी कशाची करायची हेच टेन्शन येतं. आणि कामंही कष्टाचे असल्यामुळे की नाही भाज्या दोन दोन लागतात बरं का, एक सुकी भाजी आणि एक आमटी आणि भात भाकरी, एवढं तर जेवण परफेक्टली असायलाच पाहिजे, नाही तर पोट भरत नाही आहे. आणि मला 30-35 भाकरीही दररोज कराव्या लागतात. दररोज एवढं माझं रुटीन असतं, पातेलभर आमटी, मोठं पातेलभर का. आणि अण्णा गेल्यामुळे मी आणि आता कशी करायला लागल्यात तर जळका फड लागलेला आहे ना, त्याच्यामुळे एक टाईम येतात आणि एक टाईम जेवण करून जातात. म्हणून मी थोडीशीच आमटी केली, उगाच वाया तरी जात नाही वाया, मी कधी जेवण घालवत नाही आहे. कारण आणि मला एवढंही करायचं नव्हतं, मेथीची भाजी आणि वरण्याची आमटी आणि रात्रीची थोडीशी होती बटाटूची भाजी, मग त्याच्यामुळे लय आमटी वगैरे करायची नव्हती. म्हणून मी भराभर आपला आवरत होते आणि फडात जायचं होतं म्हणून. आणि आता 2-3 दिवस झालं तर फडात गेले नव्हते, मग आज म्हटलं जायचं तर बघूया काय काय होते, जायचं की काय ठरते बघायचं, भराय तरी गेल्या तर. आणि एक ती चटणी म्हणजे चटणीचं बघा सांगते तुम्हाला, एक आजी आली त्या आजीला मी थोडीशी दिलेली चटणी बरं का, त्या आजींच्या घरी नव्हती म्हणून त्या आजीने मला आणि रिटर्न आणून दिली. त्यांनी म्हटले ना मी केल्यानंतर तुला देते, मला दे आता नाही आहे, तर मी त्यांना दिली होती, त्यांनी आणून दिली होती. छान मस्त झाली होती बरं का आजींची चटणी, छान होती. आणि इकडे बघा मी सगळं झालेलं माझं भराभर आपलं. आणि वरण्याच्या आमटीला मी काही रेसिपी वगैरे केली नाही, जशी आहे तशी घरात. आणि रेसिपीसाठी ना भरपूर का साहित्य लागतं, परफेक्ट रेसिपी यायला लागते ना. मग इथे सगळं काही परफेक्टली भेटत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित काय असतं काय नसतं, तरी ज्यात आहे त्यात आम्ही करतो, त्यात आहे तसं करावंच लागतं. कधी कांदा असतो तर कधी टमॅटो नसतो, टमॅटो असतो तर कांदा नसतो, असं असतं. मग जसं आहे तसं करावं लागतं. आणि रेसिपी बनवण्यासाठी सगळं परफेक्ट लागतं, मग त्याच्याशिवाय नाही ते कसं तर होतं. आणि तरी बऱ्यापैकी करतो आम्ही जसं होईल तसं, पण प्रत्येक वेळेला सुकी भाजी आणि आमटी लागतेच. आणि मी सगळं आधी आवरून घेतलं होतं घरातलं ना, सगळं भराभरा आवरून घेतलं ना मग बरं वाटतं, नाही तर घरात इतका पसारा असला नाही अजिबात बरोबर वाटत नाही घरात, मला तर हेच होत नाही. मेथीची भाजी वगैरे आधीच निवडून घेतली होती. तर इकडे बघू शकता टोपलंभर भाकरी झालेल्या केलेल्या आहेत मी, मस्त अशा पांढऱ्या शुभ्र बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत आणि कुठेही एकही डाग दिसणार नाही तुम्हाला बाजरीच्या भाकरींना. आणि मला भाकरी करण्यात मी एवढी हे ना, मला खूप लवकर इतक्या फास्ट भाकरी होतात ना, लवकर करते मी, कामं भरपूर लवकर आवरतात माझे. तर इकडे बघा आम्ही जेवण करतो. जेवणामध्ये वरण्याची आमटी, मेथीची भाजी आणि रात्रीची बटाट्याची भाजी एवढं जेवणामध्ये होतं. भाताला तांदूळ नसल्यामुळे भात केला नव्हता. बघूया आता इथं रेशनचं भेटत नाही ना, आणि इथं असं ऊसतोडीला आल्यामुळे विकत मग 55-50 रुपये 60-70 रुपये किलो तर परवडत नाही आम्हाला. तर इकडे बघू शकता तुम्ही दुपारचं मस्त असे भजी केलेले. स्वप्नीलला दुपारचं लय आवडतात भजी खायला, मग तो मागतो आणि मी टोळीवरच असते ना, त्याच्यामुळे करून द्यायला काय नाही वाटत. तर इकडे बघू शकता तुम्ही छान असे मस्त भजी केलेले आहेत दुपारी, तर मुलं खात आहेत. आणि मला दुपारचं जेवणही करायचं होतं. बाबा त्यांनी येणार होते जेवायला, मला फोन केला होता त्यांनी. तर चपाती आणि वांग्याची भाजी करायची होती, पण मी ते काही शूट घेऊ शकते की नाही काय माहीत नाही मला, पण जसं होईल तसं मी सांगेन तुम्हाला. तर आणि कसं होतं माहिती आहे का, फडा जायचं म्हणा ना, आणि इथं दाजींची टोळी आहे ना, त्या बाया इतक्या लवकर आवरून जातात ना, मला होतच नाही मुलांना आवरायला. आणि घरात एवढी कामं असतात सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत माझ्या हाताला दम नसतो. शेळ्या राखायच्या, त्यांना तास 2-2.5 तास तर खायला पाहिजे की नाही शेळ्यांना. मग तेवढा वेळ जाऊन तिकडं उन्हात राखत बसावं लागतं नदीच्या कडेला. जनावरांना म्हशांना पाणी पाजा, तिथनं आणून पाणी पाजायचं, परत त्यांना चारा टाकायचं. सार्थक तरी इतका पिढा लागला आहे आता, बसतच नाही तो, घेऊनच बस म्हणून लागतो मागं. इकडं बघा जनावरांना चारा नव्हता तरी मामाने आणला होता, एक 5-6 पेंड्या टाकल्या होत्या मी.
इकडे बघा मी स्वयंपाक करते दुपारचा, कारण आता दुपारी जेवण खायचं नव्हतं.
आणि इकडं आपलं दुपारचे स्वयंपाक करते.
सकाळी केलं त्या भाकरी केलत्या, पण राहिल्याच नाही त्या काहीच, थोड्या केलत्या बरं का. आता चपात्या केल्या, जेवण करून आता आणि भरायचं आहे संध्याकाळचं. सकाळी गेले, आता एक जायचं. भाजी केलं, आमटी केली, सगळं सगळं केलं.
बाहेरचं आणि सारवलं आज. परवा दिवशी सारवलं तर परवा दिवशी 2-3 दिवसाच्या पाठीमागं सारवलं.
तर इकडे बघू शकता मी सकाळी सारवलं आणि मी आतमधलं काही पोपटातलं सारवलं नाही. बाहेर जास्त वावर असतो, संध्याकाळी बाहेर बसतो मालिका वगैरे बघत, बाहेरच जास्त वावर असतो, त्याच्यामुळे मी बाहेरचं सारवलं ते. चला आता.
तर बघा चाललं बघा पाण्याला, पाणीच नाही घरात. मामा ते आणत होते आज पर, म्हणजे मामा ते आणत होती, मला पाण्याला जायची गरजच लागायची नाही. मग आज पाणीच नाही काय, सानिकापाशी बाळाला ठेवलं आणि प्यायला पाणी आणायचं चालले बघा. जाऊन प्यायला पाणी तेवढं आणते. स्वयंपाकाला कायच नाही, स्वयंपाक करायला पाहिजे लवकर. तर चला पाणी आणतो जाऊन.